जय ShreeKrishna मंडळी, यावर्षी कृष्णजन्माष्टमी 15 ऑगस्टला आणि गोपाळकाला 16 ऑगस्टला साजरी होणार आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व, व्रत उपवासाची पद्धत, घरच्या घरी पूजेची संपूर्ण माहिती आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला कसा साजरा करावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. कृष्णजन्माष्टमी आणि गोपाळकाला हा आपल्या भक्तांसाठी आनंद, भक्ती आणि उत्साहाचा पर्व आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यांनी धर्माची स्थापना केली, अधर्माचा नाश केला आणि प्रेम, सत्य व भक्तीचा संदेश दिला. या पवित्र दिवशी उपवास, भजन कीर्तन आणि रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. जन्माष्टमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, पांढरे किंवा पिवळे स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि व्रताची संकल्पना घ्यावी. मी भगवान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमी निमित्ताने हा उपवास करीत आहे. कृपया माझा उपवास यशस्वीरित्या पूर्ण होऊ द्या. उपवास दोन प्रकारे केला जातो. निर्जल उपवास, ज्यात पाणी देखील घेतले जात नाही, किंवा फलाहार उपवास, ज्यात फळे, दूध, पन्हे, साबुदाणा खिचडी, शेंगदाणा लाडू घेतले जातात. घरच्या घरी भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्यासाठी पिवळा कपडा, तुळशीपत्र, फुलं, धूप, दीप, दूध, दही, मध, साखर, तूप आणि माखन मिश्रीची तयारी करावी. प्रथम मूर्तीला स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. नंतर पंचामृत स्नान, दूध, दही, तूप, मध, साखर मिसळून घालावे. त्यानंतर गंगाजलाने शुद्धी करून पिवळे वस्त्र व फुलांचा हार अर्पण करावा. तुळशीपत्र श्रीकृष्णाच्या चरणी ठेवावे. धूप दीप प्रज्वलित करून ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा आणि आरती करावी. रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्याची खरी वेळ येते. त्या क्षणी घंटानाद, शंखनाद करून छोट्या बाळाच्या रूपातील श्रीकृष्णाला झुल्यात ठेवून जन्मोत्सव पार पाडला जातो. प्रसाद वाटला जातो, भजन कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि भक्तिमय वातावरण निर्माण होते. दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्टला गोपाळकाला साजरा केला जाईल. या दिवशी श्रीकृष्णाचा आवडता पदार्थ बनवला जातो. दही, दूध, माखन, फळे, नारळ, भाकरीचे तुकडे, भाजी, साखर आणि सुकामेवा एकत्र करून तयार केला जातो. हा नैवेद्य भगवान श्रीकृष्णाला अर्पण करून सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो. या दिवशी मित्र, नातेवाईक एकत्र येऊन कीर्तन, भजन किंवा दहीहंडीचे कार्यक्रम करून आनंद लुटतात. कृष्णजन्माष्टमी हा फक्त व्रतपूजेचा दिवस नाही, तर सद्गुण, प्रेम आणि सत्याचा स्वीकार करण्याचा दिवस आहे. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला शिकवले, कर्म करत राहा, फलाची चिंता करू नका. चला, या जन्माष्टमीला आपण सर्वांनी भक्तीचा दीप प्रज्वलित करूया, सद्गुणांचा अंगीकार करूया आणि श्रीकृष्णाच्या नावाने प्रेम, शांतता आणि आनंदाचा संदेश पसरवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन आध्यात्मिक माहितीसोबत. धन्यवाद.